नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
आधीच दुष्काळी परिस्थिती, त्यात पशुधन घटल्याने आता शेणखतालाही सोन्याचे दिवस आले आहेत. शेतीसाठी महत्त्वाचा घटक असलेल्या शेणखताचे दर प्रति ट्रॅक्टर ट्रॉली 6,000 रुपयांपर्यंत वाढल्याने शेतकऱ्यांसमोर अडचण निर्माण झाली आहे. शेतीसाठी लागणारे शेणखत महागल्याने जमिनीचा पोत टिकवून ठेवण्याचे आव्हान शेतकऱ्यांसमोर आहे. शेतकऱ्यांकडील पशुधन पूर्वीच्या तुलनेत कमी झाल्याने शेतीमध्ये शेणखताचा वापर कमी झाला आहे. परिणामी रासायनिक खतांमुळे जमिनीचा पोत खालावत चालला आहे. सद्यस्थितीत 6,000 ट्रॉलीने खत मिळत आहे. ग्रामीण भागात पशुधन कमी झाल्याने शेणखताचा तुटवडा निर्माण झाला. सध्या उन्हाचा कडाका तर दुसरीकडे शेतकरी रब्बी संपवून शेती मशागत करून खरीपाची तयारी करीत आहेत. सध्या शेतात ट्रॅक्टरच्या सहाय्याने शेणखत टाकण्याच्या धावपळीत आहेत शेतकरी. जनावरांची संख्या कमी झाल्याने ही समस्या निर्माण झाली आहे. पैसे देऊनही चांगले शेणखत मिळत नसल्याचे जाणकार शेतकरी सांगत आहेत. जमिनीला रासायनिक खतांचा अतिरेक होत असून वर्षभरात 2 पिके घेतली जातात. त्यामुळे जमीन कसदार राहण्यासाठी शेणखत उपयुक्त आहे. मात्र पशुधनाची संख्या कमी झाल्यामुळे शेणखताची टंचाई निर्माण होत आहे. तालुक्यातील काही मोजके शेतकरी सेंद्रिय शेती करताना दिसून येत आहेत. खरीप हंगामात तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी सेंद्रिय पद्धतीने शेती करून धान्याचे उत्पादन घेतले जात आहे. चाऱ्याच्या वाढत्या किमतीमुळे शेतकऱ्यांनी जनावरे पाळणे बंद केले आहे. परिणामी जनावरांची संख्या कमी झाली आहे. शेणखतही दुर्मिळ होत असून चांगले शेणखत मिळत नाही. पर्याय नसल्याने रासायनिक खत वापरावे लागते. त्यामुळे जमिनीचा दर्जा आणि पोत घसरत आहे. त्यामुळे उत्पादनावर परिणाम होत आहे. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.